हे पा शेतातून आल्या आल्याच चाललंय यांचं भेंड्या निवडाचं काम.
घेतले पन्नास
मस्त अशा कवळ्या कवळ्या एका बाजूला काढल्या आणि कढीपत्ता त्या वाटावाटी चालू आहे.
पन्नास हजार रुपये घेतले. सोन्या मग फोन केला ना बाबा.
ही माझी आत्या, ही माझी बहीण आणि इकडे मुलं आहेत. मस्त ताजा ताजा कढीपत्ता पाहू शकता, मस्त आहे. आणि गावरान भेंड्या, गावरान भेंड्याची आमटी इतकी छान होते ना, खरंच सगळ्यांना आवडती. आणि अशा याची बा हे होत असेल ना द्या,
अगं याची हे होते ना.
आपली आज जशा भेंड्या करतो तशा होत असते ना.
हा मग बाबा याची याची लय चव आहे बा.
हो द्या, चांगलं लागते.
हा तू नेशी काय काय आमटीचे खाऊ का उद्या?
हा ठेवी ना, नेईन ना, खरंच नेईन, ठेव.
आण पण नाही ते इंदुबाई देते जाते.
पण नाही आणू, हा पिशवीत भरून ठेव. पण इकडं मस्त मम्मीचं चाललंय बट्ट्या तळाचं काम.
अगं तुम्ही त्या वाळ्या सासू वाळ्या सासू देते होत्या घेते.
हे पा चुलीवरती मस्त. आणि वरण केलं मम्मी, मस्त वरण आणि बट्टी मस्त जेवायला आज मस्त चटपटीत एकदम आयता आयता आहे बरं. आ
काय करू आज गोळ्या गोळ्या नाही केल्या मला काय ना भेंड्या द्यायला त्याच्यापासून तरी कोण मोठं आहे होय रे.
<laughs> नाही बाई, अशा भेंड्या भेटत नाही आत्या.
हा बरं झालं.
माझी सासूबाई आमच्या आत्या आहे का, ह्या आत्या आणि आमच्या आत्या सख्या बहिणी बहिणी आहे बरं. आणि आम्ही दोन सख्या बहिणी, दोही सख्या बहिणीला सुना दिल्या आहे ना आता.
हा चला दोन घरी मग आणि टाकते हे एवढ्या इंदुबाई देते. हा
हे पा वाटावट चालली, बहिणीला भेंड्या द्यायची तयारी आहे ना त्या.
अंदर हा
बस ना किती
त्याला मोठ्या चिताला द्या तुम्ही करा चालेल की तुमच्याच नाही पात्राला भात राहते आले आई आई आली आई बाई तर म्हणे एखादी देते बाई आकाने
बर बा आम्हालाच का, बरं बरं दे बा <laughs> सगळ्याला सगळ्याला. ओके ओके ओके,
एवढ्या एवढ्या त्या इंदुबाई देते.
चला चला इकडे दारी काय चाललं आपण बघू.
स्वती म्हणली होती मला तुम्ही पोहा तरी आणू.
आणि इकडे बघा किती किती चाललंय हे. आणि इकडे सुंदर अशी रांगोळी भाऊबीजीची चालू आहे इतक्या उशिरा. मस्त दिवे वगैरे लावले बघा, खेडेगावाचं असं वातावरण आहे, मस्त छान आहे की नाही.